नाही, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना फार वेदनादायी आहेत, कारण की ही जी काही घटना घडली ही घटना म्हणजे अतिशय गंभीर घटना घडलेली आहे. त्यांच्यावर जे दुःख या ठिकाणी कोसळलेलं आहे त्या दुःखामध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी आहोत. निश्चितच आज या घटनेमुळे जी काही समाजामध्ये दरी निर्माण झाली ही खरं म्हणजे कुठंतरी भरून निघायला पाहिजे, कारण की अशा घटना घडायला नाहीत पाहिजे. आणि ज्यांनी कुणीही ही घटनामध्ये जे कुणी सहभागी असतील ही घटना घडवायला, त्या आरोप्याला त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात शिक्षा त्या ठिकाणी भेटायलाच पाहिजे.
तर पोलिसांनी दिरंगाई केल्याचा आरोप होतोय. पोलीस प्रशासनातील काही अधिकाऱ्यांवरती कारवाई सुद्धा झालेली आहे. तुमची काय मागणी असेल, आणखी कारवाई पोलीस प्रशासनावरती व्हावी?
आता पोलिसांची दीर्घाई वगैरे आता त्या बाबतीत म्हणजे मला आणखीन काही एवढं काही मी त्या बाबतीत बोलू इच्छित नाही, परंतु निश्चितच जी काही पोलीस यंत्रणा असेल त्या पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या ठिकाणी जे कोणी त्या ठिकाणी आरोपी असतील त्यांना तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी आणि या देशमुख कुटुंबाला त्या ठिकाणी त्यांनी न्याय द्यावा. आज एवढीच या ठिकाणी मी माझी ही इच्छा व्यक्त करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही एकंदरीत जो काही झालेला प्रकार आहे हा प्रकार निश्चित स्वरूपात म्हणजे फार निंदनीय आहे. असा प्रकार भविष्यात घडायला नाही पाहिजेत. याबाबत सुद्धा जे काही पोलीस प्रशासन असेल त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी गंभीर अशी त्या ठिकाणी दखल घ्यावी. जी काही तालुक्यातली काय तर सुव्यवस्था असेल तिथं त्या ठिकाणी अबाधित कशी राहील याच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी प्रयत्न करावेत, एवढी आज त्यांच्याकडनं मी इच्छा व्यक्त करतो.